हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये.
आता बनवते चहा. सकाळचे 6:30 7 वाजले. काहींच्या आंघोळ्या चालले आहे, काहींचे झाले नाही.
सहालाच उठलोय सर्वजण.
हा,
सर्वांच्या आंघोळ्या झाल्या आता.
चहा देते ना आधी एक एका.
पाहुण्यांना चहा द्या आता. तर इकडं दूध तापायला ठेवलेलं आहे, इकडे चहा चालू आहे. तर सपना ते रात्रीची 12 वाजता आलेले. 12:30.
लय उशीर झालता यायला.
12:30, 1 वाजता जेवण झाले, तिथून पुढं झोपा.
आणि सकाळी पोरं लवकर उठले.
सकाळी 6लाच उठलेलं आहे. तिकडे देवांश आलेला आहे. देवांश, वा वा.
देवांश, चहा प्यायचा का?
चहा दूध पळाला पळाला.
नाही.
आता पाहुण्यांना चहा वाटते सुरेखा.
देवांश कोण आहे रे? देवांश आणि भार्गव खेळतोय. सकाळचे 6:30 वाजले. चालू आहे यांच्या दोघांचं. रात्री उशिरा झोपले होते.
हा ना, आता लवकर उठून बसले.
तर आता सगळ्यांचं आवरलेलं आहे, चहा नाश्ता पण झाला आहे. आणि हो, कालच्या व्हिडिओच्या कमेंट ऑफ झाल्या होत्या. त्या यूट्यूबकडूनच ऑफ झाल्या होत्या, कारण लहान मुलं जर कधी कधी व्हिडिओमध्ये असली जास्त वेळ तर कमेंट ऑफ होतात. आणि माझ्या बऱ्याचशा व्हिडिओंचं असंच झालेलं आहे की कमेंट ऑफ होऊन जातात, चालू केले तरी ते ऑफच होत असतात.
मग ड्रेस माईच्या बाळाचा.
सपनाने आणलाय तेजूसाठी ड्रेस.
काय नाव आहे तिचं?
तेजू. फिक्स नाही अजून, पण आम्ही म्हणतो तेजू.
बाब.
पप्पांनी सुचवलंय आमच्या नाव, पण अजून काय fix
असं आहे का? आपल्या बाबांनी सुचवलं का कोळपेवाडीच्या तेजू नाव?
तेजू नाव मग सुचवलंय त्याच्यामुळे तेजूच म्हणतो.
ये पहा अशी.
आणि हे आणले सपनाने, छान छान ड्रेस आणले.
दोन आणले, एक वापरायचं.
माणसाला लाड करते बाई कपडे लय.
त्याच्या आजी बाबाला घेऊन ठेवायला लावला होता आम्ही अगं.
हा, भारी.
आम्हाला टाइमच नाही भेटला होता.
वापरायला लय छान दिसन ते.
हा, अशा आपल्या इकडे शक्यतो भेटती नाही ना हो.
एवढ्या नाही भेटत अशा भारी भारी. आणि आज सपनाच्या कोळपेवाडीला जाणार आहे.
हा ना.
थांबा म्हणलं तिथं मुक्कामाला.
पण आता आहे ना, आम्हाला पुढं पण ड्युटी ऍडजस्ट करायला लागेल.
हा. आणि इकडे चालू आहे खोल खाल.
धुणं.
काय खोल खाल?
कोणाचं आहे माहिती का टेबल? माझं आहे.
मग कोणाचं आहे? तुझं आहे? बोल, तुझं आहे.
सगळं तुझं आहे बरं का.
सगळं तुझं आहे.
घर कोणाचं आहे?
नाही माहित.
आणि सुरेखा मावशीचं घर कोण?
घर कुठे आहे? खालती का?
नाही म्हणा, सुरेखा मावशीच आहे आता.
नाही ग.
हा.
मावशीचंच घर आहे.
सुरेखा मावशीच.
माझं घर आहे.
बाबाच आहे का?
आता बाबाचं आहे का? कोणत्या बाबाचं?
कोणत्या बाबा?
कोळपेवाडीच्या बाबाचं का संभाजीनगरच्या बाबाचं?
कोणत्या बाबांचं?
ए पोरा.
देऊ कोण दिलंय तुला?
देवांश, ए देवांश, ए देवांश, ए इसमें तेरा घर चलेगा.
द्या ना फ्रुटी यायची त्या ग्लासमध्ये.
विसरलाय मग.
इधर देख, इधर मेरा फोन है मेरे
सकाळची घेऊन येत होतं एवढी.
हा.
तिला
सकाळची एवढीच घेऊन येत होते.
<laughs> प्यायचा पत्ता नाही, नुसतंच औषध आहे.
औषध आहे का त्याचं?
मोडे मोडे.
मला वाटतं हे माझं औषध आहे बरं का खोकल्याचं.
खोकल्याचं औषध आहे म्हणतो. खोकल्याचं. आणि घेऊ घेऊ मी तो प्यायचा पत्ता नाही.
आणि एक एक गोष्ट दाखवलं. ते औषध आहे तुझं? मी पिऊ नको.
मी पिऊ, मी पिते.
कडू आहे. ए, कडू आहे का? कडू आहे का ते?
नाही, लय गोड आहे, मला आवडलं.
नको ग, नको.
नाही.
सकाळी काय खाल्लं?
कुठं लपून ठेवलं?
का रे?
एवढे एवढे माझ्याकडं.
त्याच्यात कुठं लपून ठेवलं?
ए देवांश, सकाळी काय खाल्लं? ए सपना मावशीचा खाऊ आणा ना केक. काय काय आणलं होतं?
हा ना, किती खाऊ आणलं तुम्हाला?
खा ना, खायचा पत्या नाही.
काजू बदाम टोस आणले.
काजू बदामचे टोश आणत यासाठी.
हा.
अनुचे वजन वाढायला आणले काय?
हा, आणि दादाला केक.
ए पिल्लू.
ए आणणार तुम्हाला खाऊ खायला असेल केक.
तनूला काय?
हा.
तनूला बर्फी.
सोन पपडी.
तनुला सोनपापडी.
इकडे पा.
एकाला टोस, एकाला सोनपापडी, एकाला केक.
दादाला केक आवडतो.
हा.
हिला सोनपापडी आवडती, हिला नाही काजू बदामचे टोस आवडत्या चहा सोबत खायला.
क्या है ये? ये कहाँ से लोग?
तर सपनाला म्हणलं होतं आता जेवण करून जा, सकाळी नाश्ता झालाय आमचा.
परे आम्हाला उशीर होईल.
आणि तिला मग उशीर होईल.
चहा कर तू चहा.
चहा तर करणारच आहे, पण जरा काहीतरी खायला प्यायला.
बाई, इतकं खाल्लंय सकाळी, ते नाश्ता होता का?
मग काय होतं?
जेवण केलं अक्षरशः, जेवण एवढं
नाश्ताच होता तो.
पोटाच्या वर खाल्लंय.
हा ना?
देऊ मी झोपलो.
इकडं देवांश चालू आहे, इकडं उचक तिकडं उचक.
नको पडू आता. गाडी सांगावं नको.
डोकं दाब गा.
आयो इकडं चालू आहे सेवा. दाब गो डोकं आणू बाई.
बाई, आणू पहिल्यापासून माहिती आहे करते बाई.
कालच विषय झाला दीदीचा ना आमचा.
ते बोलले देवांशी तू
या आणू माझी पोरगी आहे.
दीदी म्हणती आणू सोपं मावशीचं लय काम ऐकती बाई, पटा पटा पटा.
मग ती बाई मुलगी आहे ना म्हणून.
हा, एवढी मोठी मुलगी आहे तुला.
मग
मुलगी शोभत नाही मग एवढी मोठी.
जाऊ द्या ना, मैत्रिणी मैत्रिणी शोभू. 6 महिन्याची डिलिव्हरी झाली तेव्हा टेबलावर जेवण करायचे.
हा.
बाईच्या घरी.
इथं तेव्हा गेला होता.
बस. हा, बसता नव्हतं यायचं मग हे बघ किती लाज राहायचं याच्यावर ताट राहायचं ना.
अगोदर गेलो.
हा, या टेबलवर सपना इथं आल्यावर जेवण करत होती.
आणि तनु आणून द्यायला पाहिजे. तनूला आणून आणून द्यायला पाहिजे.
हा, दोघी जणी
आणि मी पाणी द्यायला,
एक पाणी आणायला, एक एक काय
सेवन आणि यश पान द्यायला.
ते भाकरीचं ताट द्यायला एक
कमी पडणार.
बरेच दिवस झाले आलीच नव्हती आहे ना?
धुवायचं पाणी आणायला.
बरेच दिवस झाले आलीच नाही त्याच्यावर परत.
7 महिने झाले.
हा, एकदा आली होती पण लय घाई घाई गेलते. डोळ्याला आलती तेव्हा. तुम्ही दोघी हाईट दाखवा मला एकदा, पाहून द्या तुमच्या दोघींची हाईट.
इकडं नाही भाऊ,
दोघी बघा माने,
मी म्हातारी झाली बाई आता.
दोघी बघा माने.
बघ,
सेम आहे सेम.
थोडी कमी इतकी.
थोड असं केलं.
ओ
अजून अजून
खाली पाणी.
यांची उंची मोजायचं काम चालू आहे. एवढीच कमी आहे ना मावशी, एवढी झाली आता. अनुष्का मावशीचे कपडे यायला लागले.
पण पोराला बिघडायला मावशी एक नंबर आहे.
एक नंबर राहती सगळ्यांच्या मावश्या तशाच राहत्या.
माई डबरी, माई डबरी, माझी डबरी आहे गं, डबरी गं.
ही डबरू.
डबडी
अरे आता तुमच्या गावाला जायचंय का रे?
डबरू डबरू
डबड्या
अय देवांश, आजीच्या गावाला जाणार का?
ये डबरू डबरू.
ए ए सांग ना.
गोष्ट सांग ना, तू आमच्या सोबत येणार जळगावला? हम्म? तू औरंगाबादला थांबणार आहे?
नाही.
हम्म?
नाही जळगाव.
ते संभाजीनगरला थांबणार आहे?
अरे त्याला लिहायचंय रे, लिहायचंय त्याला, थांब. आणि वन काढून दाखव बरं, येतो पाहू.
काढे वन काढून दाखव. लय शहाणा आहे ते येत.
शिवांशने फिश काढला होता, शिवांश दादाने फिश काढला होता. तुला वन येतो काढता?
नाही आम्हाला
बस बरं टेबल अभ्यास करून पाय.
त्याच मम्मीची पाठी.
हा, इथं आहे मम्मीची पाटी. दीदी मावशीची, दीदी मावशी घेऊन गेली. तुम्हाला न्यायची का पाटी?
तुम्हाला
आम्हाला आता काही गरज नाही, अंपल चंपल खेळायला वापरितो आम्ही.
बाई पण तेवढीच टांगून जाऊ.
अय मुली, काय करू राहिली?
Madam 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 madam.
माझं नावच खराब खराबच झालं, Direct खराबच.
<laughs> तुमच्या
चिडू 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 मिडू.
दोघींचे भांडणं व्हायले का कधी?
नाही.
नाही, कधीच नाही होत आमचे भांडणं.
कधीच नाही व्हायल का? दीदी
तुमचे, तुझे, दीदीचे, माय मावशीचे तर थोडा राग येत असेल, पण माझे
दीदी मावशीचं तिचं चालूच राहतं काही ना काही.
माझं नाही झालं कधीच.
म्हणजे भांडण नाही पण नोक झोक चालू राहते त्यांच्या दोघींची.
आमची नोकझोक बी नाही होत.
तुमची नोक झोक बी नाही होत.
मी बोलले तर ते ऐकून
हा, हाय ना अनु?
देवाश्री.
लाडकी बाई ती.
लाडकी जास्त सपना मावशीची. लहानपणी सपना मावशीला भारी ब्रश करायला द्यायची.
आणि रात्री रात्रभर जागायची, मला दाखवा लागायची हे फुले चिवयांनी कावळे बसा लागत रात्रभर डोळे पुढे.
झोपतच नव्हती बाई किती दिवस, फार वैताग आणायची.
हा हा हा, हे काय आहे? हे काय आहे?
12 1 वाजवायची, 1 वाजवायची झोपायला, 1 वाजायची झोपायला ती लहानपणी.
कवर विचारतोय डबाला डुकले यायच्या पार. हा,
तसं बार लवकर आहे ना आता.
सेम.
यांनी नाही ताण दिला झोपायला, हे लवकर लवकर झोपले.
हा, पडशान साहेब.
सर पडशान. हाय फ्रेंड्स, तर तुमची वातावरणामुळे किंवा प्रदूषणामुळे स्किन डल झालेली असेल किंवा ड्राय झालेली असेल तर आपण खूप सारे उपाय करत असतो. जेव्हा आपली स्किन ड्राय होते, डल होते, त्यावेळेस आपण स्किनवरती खूप वेगवेगळ्या प्रकारचे क्रीम, लोशन यूज करून बघत असतो, पण त्याने आपल्याला जास्त काही फायदा पडत नाही आणि आपण स्किनवरती नॅचरली प्रोडक्ट यूज केले पाहिजे. तर जर तुमची स्किन ड्राय आणि डल झालेली असेल तर माझ्याकडे त्याचं एक सोल्युशन आहे. तर हे आहे ममाअर्थचं beetroot gentle face wash with beetroot and hyaluronic acid. Made safe आहे, सोप फ्री आहे, ऑल स्किन टाईप आहे. आपण हे कुठल्याही स्किनवरती यूज करू शकतो. तर हा फेसवॉश पिंक कलरचा आहे आणि ह्या फेसवॉशमुळे आपली जी उन्हाने डल झालेली स्किन असते ती उजळण्यास मदत होते आणि दिवसभर आपला चेहरा हायड्रेटेड राहतो. आपल्या स्किनवरती पिंपल्स वगैरे येत नाही. आणि हा फेसवॉश दुसऱ्या फेसवॉशसारखा नाही आहे. दुसरे फेसवॉश आपल्याला जर लावले आपण तर खूप वेळ धुवायला लागतात, तर हा फेसवॉश लवकर निघतो आणि चेहऱ्यावरती सुद्धा खूप छान ग्लो येतो. त्यासोबतच हे आहे Mamaearth beetroot hydra full moisturiser with beetroot and hyaluronic acid for hydrated pink glow. हे मॉइश्चरायझर आपल्या चेहऱ्याला, स्किनला 48 तास हायड्रेशन ठेवतं. मेडसेफ आहे आणि 50 ग्रॅमचं आहे, तर यामुळे सुद्धा आपला चेहरा खूप छान आणि चमकदार होतो. त्यासोबतच ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांच्यासाठी हे खूप फायदेशीर आहे मॉइश्चरायझर. आणि हे मॉइश्चरायझर यूज केल्याच्या नंतर आपण आपला मेकअपसुद्धा करू शकतो. तर मामाअर्थ हे नॅचरली प्रोडक्ट तयार करतं आणि मामाअर्थ हे एक भारतीय ब्रँड आहे. त्यासोबतच ते प्रत्येक महिन्याला 240 MT plastic recycle करत असतात. आणि त्यासोबतच आपण जर हे मामाअर्थकडून प्रोडक्ट घेतले तर ते आपल्या नावाने एक झाड लिंक करतात. तर 2025पर्यंत मामाअर्थने संकल्प घेतलेला आहे 1 मिलियन झाडे लावण्याचा. आणि जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचे असेल तर तुम्ही माझा कुपन कोड यूज करू शकता आणि माझा कुपन कोड आहे सुरेखा 2024. हा कुपन कोड जर यूज केला तर तुम्हाला 20% ऑफ मिळणार आहे आणि हा कुपन कोड फक्त मामाअर्थच्या वेबसाईटवरती लागू होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे प्रोडक्ट घ्यायचे कुठून, तर हे प्रोडक्ट तुम्ही ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता किंवा ऑफलाईनसुद्धा घेऊ शकता. आणि जर तुम्हाला ऑफलाईन घ्यायचे असतील तर तुम्हाला आपल्या जवळच्या स्टोअरमध्ये हे प्रोडक्ट उपलब्ध आहे. जर तुम्हाला हे प्रोडक्ट ऑनलाईन घ्यायचे असतील तर Amazon, Flipkart, Nykaa, Purple या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. आणि त्यासोबतच मामाअर्थची ऑफिशियल वेबसाईट आहे, तेथे सुद्धा तुम्हाला हे प्रोडक्ट मिळतील आणि तेथे तुम्हाला स्पेशल डिस्काउंटसुद्धा दिला जाईल. आणि जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तेथे जाऊन तुम्ही नक्की घेऊ शकता.
तर चला, सपना निघाली आता. आवरलं सगळं आमचं, 2 वाजले.
हा.
आणि सकाळी नाश्ता वगैरे केला. बाई म्हणली मला जेवायचं नाही.
भूकच नव्हती, इतका नाश्ता हिने जेवणासारखा नाश्ता खाऊ घातल्यावर काय भूक राहणार आहे?
मम्मीच्या घरी जाऊन जेवायचं. मम्मीच्या घरी जाऊन जेवायचंय.
नाही ग.
मम्मीच्या हातचं खायचंय, आईच्या हातचं खाऊ वाटतं नाही का?
आईच्या हातचं चटणी भाकर जरी असली तर ती गोड लागली.
आणि बहिणीच्या हातचं कडू लागत.
ती पण गोड लागली म्हणूनच खाल्ली एवढी.
हा ना.
पोट भरून.
आता पडन ते दाद्या.
दादू पडन. तर चला मग, आता आमची कधी भेट होती काय माहित परत. पाडव्याला जर झाली तर होईल.
पाडव्याला सांगता नाही येणार कारण पेपर चालू आहे.
माहित नाही.
मी पण आले ते.
चला मग.
बघू आता.
चला तर आता आम्ही निघालेलो आहे आणि तुम्ही कधी असाल आमच्या घरी?
चला. येऊ ना सुट्टीत.
तिकडं.
सुट्टीत.
हा.
आणू.
खरंच आणूला घेऊन या.
बरी नानू घेऊन.
हा.
मग आणू आणि दाद्या सगळे येऊ आम्ही.
हा, चालेल.
दाद्याच पाय तोंड कसं झालं, <laughs> करमायचं नाही आता पोरांना, पोरं गेले करमत नाही.
हा, करमत नाही आपल्या आपल्या माणसं.
हा, आपलं. चला मग, उशीर झालाय.
हा, बाय.
तर निघाली फक्त बॅगी बॅगी घेऊन. पोरांचं काय?
पोरांना.
पोरं इथे ठेवणार आहे ना?
हा, दोघंच जाणार मस्तपैकी.
हा.
बस ना.
ए, दोघं भाऊ भाऊ निघाले आता.
दादाला ते
ए, मी येऊ ना देवांश?
लागलो.
लागलो.
लागलो देवांश, मी येऊ का सांग ना मला.
मला तो
हा.
चलो.
ए देवांश, मी येऊ का मी?
मम्माला जागा दे.
माझा दे.
हा, पण मी येऊ का सांग ना. हा म्हणतो का नाही?
ये.
हा.
ये.
येऊ? चल मग, आता लगेच बसले मी गाडीत.
त्या दादूला तिथं ठेवायचं.
हा. दादूला इथं ठेवायचं. हा, आणि अनु दीदीला?
आणि दिदी तिथं ठेवायचं.
इथं ठेवायचं तनु दीदीला?
फक्त मावशीला घ्यायचं ना आपल्या बरोबर?
तनु दिदीला पण तिथं.
इथंच ठेवायचं का? फक्त आम्ही यायचं का? मी एकटीने यायचं?
हा.
आणि काकाला रे?
काकाला नाही.
काकाला नाही का? फक्त मावशीलाच ना?
हा.
बर बर, मग आपण जाऊ बर का. चला, लय गर्दी झाली. चला आता, उशीर झाला.
तुझ्यासोबत.
हा दीदी, दीदी तो म्हणला दीदीला इथंच ठेवा.
नको, जाऊ दे मग नाही.
मग गेला तर तुमच्या घरी यायचं होतं जळगावला.
तुमच्या घरी येऊ का जळगावला? नको. नको येऊ, जाऊ दे मग नाही.
नको नको म्हणतो ग.
जळगावला नाही.
चला आता या आणू.
नाही.
तुला सांभाळावं लागेल ना.
या.
बाय. नको.
चल.
पादे त्यांना.
मला एक द्या.
अरे.
चगली तोंड.
पादे तिला, पादे.
सगळ्याने तोंडी लावली तुम्हाला.
आ,
सगळ्याने तोंडी लावली.
सगळ्यांनी तोंड लावले ग.
Bye.
Bye, झोपा आता.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
चला मग, आरामात जा,
चालेल.
Bye.
आरामात जा.
या.
Bye.
हा, येऊ ना, तुम्ही बी आरामात या.
Bye.
चला चला, या मग, या परत हा.
चला, बाय बाय.
Bye.
चला, Bye bye.
बाय. पादे अशी.
अशी पाहिजे आता लांबून.
पादे.
मगाशी सगळ्यांनी तोंड लावले ते, आता नाही लावती, अशी करते सगळे.
लावते सगळ्या.
चला या मग.